जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. आपल्या देशाला शूरवीरांचा देश म्हटला जातो, देशभक्तांचा देश आहे हा, क्रांतिकारांचा देश आहे, संतांचा देश आहे. पण आता ह्यापेक्षा हा मिथकांचा देश झालेला आहे, नरेटिव्हचा देश झालेला आहे आणि अशा अशा खोट्या नरेटिव्हचा देश झालेला आहे. थुकरटातले थुकरट लोक खोट्यातली खोटी माहिती घेऊन समाज माध्यमांच्या आधारावर समाजामध्ये पसरवत असतात आणि या माहितीच्या आधारे लोक वेड्यासारखी त्या माहितीला खरी समजून त्या नरेटिव्हला बळी पडताना आपल्याला दिसतात. अभिव्यक्ती नावाचं असंच एक खोटारडं चॅनल आहे, त्याचा एक थुकरट पोखरकर नावाचा एक माणूस आहे. त्याने अलीकडे एक आरोप केलाय की बाबा गोरक्षक काय करतात तर गायींना विकतात, त्याची दलाली खातात आणि प्रत्येकच बजरंग दल पासून ते सगळे जे गोरक्षा दल आहेत, विश्व हिंदू परिषदेची लोक आहेत, हे काय करतात की शेतकऱ्यांना गायी विकू देत नाहीत आणि गायी जमा करतात, मग ह्या भाकड गाई कत्तलखान्याला विकतात. त्याने तसं बोलून दिलंय. त्याला माहित आहे इथं कोण असे अहवाल आहेत म्हणते, हे अंधश्रद्धा निर्मूलन समितीवाले आणि हे वामपंथ्यांचे हे डाव्यांचं एके ठिकाणी संशोधन झाले आणि त्या संशोधनामध्ये असे आढळले, याच्या बापानेही कागद सादर केलेला नाहीये. पोखरकरला माहित आहे की त्याला बघणारी जनता इतकी मूर्ख आहे, इतकी गाढवं आहेत, दर्जा नाही आहे ना आमच्याकडे. हलकटातले हलकट लोक समाजामध्ये जे रिकामचोट भिकारचोट पडलेले आहेत ते ते काय पुरावे धुळी मागणार, दाखव बाबा आम्हाला अहवाल की कुठल्या कत्तलखान्याशी बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद आणि गोरक्षकांचं साटलोट आहे, कुठे विकल्या जातात. दोन चार दोन चार नासकी कांदी सगळीकडे असतात, वारंवार त्यांना गोरक्षकांकडून ठेचलं जातं, कारण की पैसा तर सगळीकडेच कमावणारी लोक आहेतच ना, बेईमान लोक सगळीकडेच आहेत. अरे पण खिशातला पैसा खर्च करून, चणे फुटाणे खाऊन, घरच्या शिव्या खाऊन एकही रुपयाचा त्याच्यातून फायदा नसूनही हे गायीची रक्षा का केल्या जाते आहे? तर त्याच्या मागे इतिहास आहे, त्याच्या मागे काहीतरी कारण आहेत, त्याच्या मागे धर्म धार्मिक कारण आहेत, तो आपण मुद्दा नंतर घेऊ. पण गोरक्षक हे शेतकऱ्यांचे शत्रू आहेत, सरकार आणि गोरक्षक. सरकारबद्दल तर मी बोलणार नाही. ही जी मांडणी केली गेलेली आहे या मांडणीत काय तथ्य आहे, एक उदाहरण तुम्हाला देतो की त्याच्या खाली एक कमेंट आहे, त्याच्यात सगळ्या कमेंट बंडल आहेत, सगळ्या बोगस कमेंट त्याच्या खाली आहेत. पण एक अल कबीर म्हणून उत्तर प्रदेशामध्ये कत्तलखाना चालतो आणि त्याचा मालक हिंदू आहे आणि त्याला या पोखरकरने लव रिॲक्ट केलंय. म्हणजे येड्याला चुत्याची साक्ष. मी म्हणतो ना, हे तू मला भाऊसाहेब म्हण, मी तुला दादासाहेब म्हणतो, तू माझी खाजव मी तुझी खाजवतो. कोणतं अल कबीर आणि काय? अरे बाबा, गुगल नावाचं एक सर्च इंजिन आपल्याकडे आहे आज. त्याच्यावर टाकलं की तुम्हाला पटकन दिसतं की त्याचा मालक कोण आहे, तो मुसलमानच आहे. जैन व्यक्ती ते चालवतो आणि एक हिंदू ते चालवतोय आणि तो बीफ एक्सपोर्ट करतोय. पहिली गोष्ट म्हणजे बीफ याच्यामध्ये फक्त गाईचंच मांस येत नाही, तो फार मोठा विषय आहे तो. पण बघा, खोटं बोला पण रेटून बोला. आणि हे रेटून खोटं बोलणारे हे जे एकामेकाला उंदराला मांजराची साक्ष म्हणून हे जे मिथक समाजामध्ये पेरतायत आणि यांचं कसं फावतंय ते बघा. आता आपण मूळ विषयावर येऊ. सर्वप्रथम शेतकरी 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 म्हणून लोकांना भावनिक करायचं आणि जणू काही प्रत्येकच शेतकरी हा जर्सी गाय वागवतोय आणि जर्सी गाईचं दूध विकतोय अशा पद्धतीचं. देशी गाईबद्दल तर बोलू नका. आता मी देशी गाईचं दूध ज्यांच्याकडून आणतो ते तर गोकथा करणारे लोक आहेत, त्यांच्यासाठी गाय म्हणजे देवच आहे. मी पण तिथं जेव्हा दूध आणायला जातो ना तेव्हा आम्ही गाईचं दर्शन घेतो. म्हणजे माझं बाळ असो किंवा आम्ही कोणी झालं तिथं त्या गाईचं दर्शन घेतो. त्या वासराला सुद्धा दूध पाजलं जाते. त्या गाई खूप सुद्धा खूप सोजवळ गाई आहेत त्या एकदम, त्या गाईचं वासरू सुद्धा. त्याच्यामुळे तुम्ही शेतकरी, मी यांना शेतकरी म्हणतो, बाकी व्यावसायिक आहेत. आता असं म्हटलं तर बऱ्याच लोकांना राग येईल, पण लक्षात घ्या गडे हो, ताजं ताजं जर्सी गाईला मेल म्हणजे वासरू झालं, गोरं झालं, कालवड नाही झाली, तर ते लगेच त्याचं नियोजन करायचं आहे आम्हाला, त्याचा आम्हाला काही फायदा नाही आणि ते लगेच आम्हाला कत्तलखान्यात द्यायचं आहे. हा शुद्ध व्यावसायिक दृष्टिकोन आहे. मग आम्ही जगाचे पोशिंदे आहोत आणि मग आम्ही जगाला खूप का काळजी वाहू आहो वगैरे वगैरे. या पेटासारख्या संघटना कुठल्या भोकात घुसलेल्या असतात यावेळी मला समजत नाही की बाबा कुत्र्या मांजरांसाठी यांना पाझर फुटतो, यांना पान्हा फुटतो, पण ताजं ताजं त्या गाईला जे बछडं झालंय त्या बछड्यासाठी आमच्या मनामध्ये थोडीही कणाव नाहीये. तिथे आम्हाला व्यवसाय, आम्ही कशाला, आम्ही ते धंद्यासाठी केलंय, आम्ही धंदेवाईक आहे. पैशासाठी, पैशाचं बोल, माल बोल कितना मिलेगा, हे धंद्यासाठी करतोय आम्ही. आमच्या इकडे एक म्हण आहे की पैसा वेश्या पण कमावते. तर धंदेवाईक दृष्टिकोनातून जर तुम्ही म्हणत असाल तर आपण ते मान्य करू की बाबा हे नियोजन झालं पाहिजे आणि ही सरकारची जबाबदारी आहे, पण ती बजरंग दलची जबाबदारी नाही आहे. लक्षात घ्या, काय होतंय की ए वन दुधाच्या नावाखाली ए टू दुधाची जी आतापर्यंत तुम्ही हे केलेली आहे, काय म्हणतात त्याला, नाचक्की केलेली आहे, जो त्याचा दर्जा घसरवलेला आहे, त्याच पद्धतीने या जर्सी गाईच्या नावाखाली ज्या देशी गायींची, देशी गोवंशाची कत्तल होतीये ती थांबवण्यासाठी सरसकट सगळ्या गायी, तुम्ही समजा बेगॉन मारलं किंवा हिट मारलं तर त्याच्यामध्ये फक्त डासा जे मलेरियाचे डास आहेत तेच मारले गेले पाहिजेत आणि दुसरे डास सुटले पाहिजेत असं तर नाही होऊ शकत ना.
गोवंशाला जाणाऱ्या, कत्तलीसाठी जाणाऱ्या सरसकट सगळ्याच गायींची तपासणी होईल का? कारण की तो आमच्या धर्माचा आदेश आहे ना, कन्या गो करी कथेचा विकारा, चांडाळ तो खरा त्याची जोडी. जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलेलं आहे की तो चांडाळ आहे जो कन्येचा, गायीचा आणि कथेचा विकारा करतो. त्याच्यामुळे ही गाय दत्ताची आहे, ही गाय कृष्णाची आहे, हा आमचा धार्मिक, आमच्या अस्तित्वाचा, आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे सरकारचा सुद्धा कायदा आहे, गव्हर्नमेंटने तसा आदेश दिला, न्यायालयाने सांगितलेलं आहे की बाबा गोवंशाची कत्तल होता कामा नये. तर त्याच्यासाठी गोरक्षक हे शेतकऱ्याचे शत्रू कसे काय झाले? मग राहिला प्रश्न भाकड गायींच्या नियोजनाचा. तर सर्वप्रथम आपण लक्षात घेतलं पाहिजे की ही सिस्टीम कशी चालत होती आपल्याकडे. आपल्याकडे काय केलं जायचं की देशी वंश गोवंश ठेवला जायचा. त्या देशी वंश गोवंशामध्ये जेव्हा गाय असायची तिला पा तिचं पालन पोषण करून मोठं केलं जायचं आणि जो बैल असायचा त्याला वळू होण होण्यापासून वाचवण्यासाठी एक प्रक्रिया असायची की अंडकोश चेच चेचलं जायचं आणि अशा पद्धतीने त्याला बैल बनवलं जायचं, ज्याला आपण आवतासाठी वापरायचो, शेतीत वेगवेगळ्या कामांसाठी वापरायचो. आता ती सुद्धा क्रूर प्रक्रिया आहे, अप्राकृतिक गोष्ट आहे, मान्य आहे. पण जर का वळू, दोन वळू, तीन वळू समोरासमोर आले तर ते भांडतात आणि मग ते हिंस्त्र पशुसारखे, शेवटी ते प्राणीच ना, ते व्यवहार करायला लागतात, ते पूर्ण गावाला भारी गेलं असतं. आणि जंगलात सुद्धा तुम्ही वळू सोडू शकत नाही. उलट ते शेतकऱ्याच्या कामात येतात, त्यांना कत्तल करून मारून खाण्यापेक्षा त्यांना कामाला लावलेलं योग्य, हा त्याच्या मागचा प्रामाणिक दृष्टिकोन. शेतीच्या कामात येत आहेत हे महत्वाची गोष्ट. आज ट्रॅक्टर्स आलेले आहेत, म्हणजे आज आमची मानसिकता अशी झालेली आहे की बाबा शेतकरी खांद्यावर तुम्ही पंप घेऊन बघा आणि अवताला तुम्ही जाऊन बघा, नांगरणी करून बघा, हे शेतकऱ्याच्या पोराला नका सांगू तुम्ही. काय होतंय माहित आहे काय की आता निरोगीपणा कुठं राहिलाय? हरित क्रांती आणि दुग्ध क्रांतीच्या नावाखाली आमच्यासोबत जे झालंय, एंडोसल्फान सुपर फॉस्फेट आलं आणि हरियाणामधून कॅन्सर ट्रेन चालतीये. तुमचा सत्यमेव जयते आमिर खाननं सांगितलं बाबा त्याच्या एपिसोडमध्ये, वास्तविक आता ती खरीच गोष्ट आहे. बीज निर्माण करणाऱ्या धान्याची आम्ही विल्हेवाट लावलेली आहे आणि आज आम्ही संकरित धान्य खातोय. कस जमिनीचा निघून जातोय, आपली जमीन मरतीये आणि आम्ही अधिकाधिक व्यावसायिक दृष्टिकोनातून विचार करतोय, कारण की खाती तोंड जास्त झालेली आहे. आपल्या देशाची जी समस्या आहे ती लोकसंख्या आहे, मूळ समस्या लोकसंख्या. पण तिथं कोणाला बोलायचं नाही, आमचे मुस्लिम बांधव दुखावले जातील. हम पाच हमारे पच्चीसचं यांचं जे इंजन चालू आहे ते बंद नको पडायला ना. त्याच्यामुळे वाढते लोकसंख्या आणि वाढती जी खाती तोंड आहेत आणि कमी पडणारे रिसोर्सेस त्याच्यावर आम्हाला बोलायचं नाही. तर त्याच्या बदल्यात आम्हाला संकरित वाण आणायचं आहे आणि संकरित वाण आणून आम्हाला अशा पद्धतीने जर्सी गायींचं उत्पादन करायचं आहे आणि अशा पद्धतीने आम्हाला देशी गोवंश संपवायचा आहे आणि देशी वाण आम्हाला संपवायचा आहे. हे सगळं एका षडयंत्राचा भाग आहे. आणि त्याच्यामुळे काय होतंय की बाबा व्यावसायिक दृष्टिकोन आल्यामुळे ह्या ही सिस्टीम बंद झाली. मी जी सांगितली ती की त्या बैल त्याला उपयोगात आणायचं.
शेतकरी आता जुना काळ होता की शेतकरी कसलेला असायचा, मला आठवतो ना, माझे मामा, माझे दादा, माझे भाऊ सगळे कसलेले असे हळकुळे असायचे, पण खूप शक्तिशाली कसलेली दमदार लोक होती. आजकाल शेतकरी सुद्धा जाडेजुडे दिसतात आपल्याला, त्यांना सुद्धा डायबिटीज होतोय. सकाळी बहुतांशी, आता मी ज्या भागात राहतो ते सधन कास्तकारांचा भाग आहे, सधन शेतकऱ्यांचा, पण मोस्ट ऑफ the लोक सकाळी फिरायला दिसतात. डॉक्टरांनी सांगितलंय, आऊत धरत नाही ना कोणी, शेतात नांगरटी करत नाही, सोपं असतं का ते वगैरे वगैरे असं. म्हणजे अरे तुम्ही तीन तीन चार चार हजार देऊन दुसऱ्याचं लोखंड उचलायला तुम्ही जिममध्ये जातात, पण तुम्हाला पारंपरिक शेती करायची नाहीये, म्हणजे तुम्हाला बैल नको आहेत आणि जर्सीचं खोंड तुम्ही जुतू शकत नाही ना, तुम्ही अवताला ते घेऊ शकत नाही, मग तुम्हाला ते काय करावं लागेल, ते कत्तलखान्यात पाठवावं लागेल. नाही तर हे जे आमचा धंदेवाईक दृष्टिकोन जो आहे, आम्ही हमको हमको क्या करना है धर्म से, आम्ही धंदा करतोय, रोकडा सांग किती चाल्या जर्सी गाई घेतल्यात, व्यवसाय करायला घेतलंय, हा शेतकरी आहे मी, धंदा करतोय, ही आज ही भाषा झालेली आहे लोकांची, त्याच्यामधली भावनाच मेलेली आहे. त्यामुळे जगाचा पोशिंदा जगाचा पोशिंदा हा फक्त एक भावनिक मुद्दा झालाय. त्या पोशिंद्याची भावना आपल्या मनामध्ये राहिलेली आहे का? म्हणजे खूप साऱ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. मुळात व्यवसायामध्ये जी भावनिकता आहे ती आपण संपवलेली आहे, की गाईला आईसारखं पोसायचं, तिच्या लेकराला ते वासराला सुद्धा दूध द्यायचं, मग ते मोठं झाल्यानंतर त्याला मरेपर्यंत आपल्याकडेच ठेवायचं, गाईला सुद्धा पोसायचं, घरच्या व्यक्तीसारखं त्यांना वागवायचं. आज त्या वासरू झालं त्याचं मी काय करणार आहे? हे बजरंग दलवाले साले येतात आणि आम्हाला अडवतात आणि आम्हाला कसायला विकू देत नाहीत, हा आमचा दृष्टिकोन झालाय. तर एकंदरीत शेतकरी कोण, जो या पारंपरिक पद्धतीने काम करतोय. आजही बिचारा माळकरी आहे, घरात गाय त्याला कमी काय, वासराची काळजी करतोय, गाईची काळजी करतोय. तर हा व्यावसायिक दृष्टिकोन का आलाय आमच्यामध्ये? ही चंगळवाद, ही भौतिकवाद, ही हा आमच्याकडे घुसवलाय जबरदस्तीनं. आणि मग पोखरकर सारखी लोक येतात, मग आम्ही या भाकड गाईंचं काय करायचं, या भाकड गाईंचं नियोजन का काय करायचं? पहिली गोष्ट म्हणजे जे ए वन दूध आहे, ज्याला ए वन नाव दिलंय सरकारने, हे जे जर्सीचं दूध आहे हे वैज्ञानिक दृष्टिकोनातून जर तुम्ही कन्झ्युम करताय, पिताय, तर त्याच्यापेक्षा तुम्हाला म्हशीचं दूध जास्त सकस आहे. कारण की ए वन दुधामध्ये प्रथिन्यांचं आणि फॅट्सचं सुद्धा त्याचं प्रमाण कमी असतं याच्यामध्ये, जर्सी गाईच्या दुधामध्ये. आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून तर आम्ही घेणार तर फक्त देशी गाईचं दूध घेणार, पण तुम्हाला आयुर्वेद वायुर्वेद काही मानायचं नाही तुम्हाला. जर्सी गाईचं सर्वाधिक दूध जे वापरलं जाते ते कशासाठी वापरलं जाते, तर ते चहा पिण्यासाठी वापरलं जाते. तुम्ही बघा सर्वत्र जर्सी गाईचं दूध जर का तुम्ही न्यूट्रिशन म्हणून घेत असाल तर तुम्ही मूर्ख आहात, मग तुम्ही म्हशीचं दूध घ्यायला पाहिजे न्यूट्रिशन म्हणून. तर तुम चहा ही काही जीवनावश्यक गोष्ट नाही आहे, चहा ही जीवनावश्यक गोष्ट नाही, चहा हानिकारक पण आहे वैज्ञानिक दृष्टिकोनातून, आधुनिक वैद्यकीय शास्त्राच्या दृष्टिकोनातून किंवा आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून चहा हानिकारकच आहे जर का तो दुधासोबत मिक्स केला तर. चहाचं संशोधनच मुळात कसं लागलं होतं जपानमध्ये की बाबा आरोग्य वर्ष वर्धक औषध म्हणून त्याचं संशोधन झालं होतं, पण तो कशाचा होता, तो बिना साखरेचा आणि बिना दुधाचा होता. ठीक आहे, तुम्ही गूळ किंवा साखर त्याच्यासाठी तुम्हाला जर का साखर परहेज नसेल तर ठीक आहे, साखरला सुद्धा काही अलीकडे आलेली नाही, साखरला सुद्धा खूप जुना इतिहास आहे आपल्याकडे, ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा सा साखरेचा उल्लेख आहे. जी गोष्ट आपण हजार बाराशे वर्ष झाले कन्झ्युम करतो त्याची आपल्या शरीराला सवय होऊन जाते.
तर तुम्ही फक्त केवळ कोरा चहा घेताय का? तर नाही, तुम्ही त्याच्यात दूध टाकताय. हे तर शंभर सव्वाशे वर्ष झाले आपलं आलंय ना आपल्याकडे. म्हणजे अजूनही आपले डीएनए तसे प्रॉम्प्ट झालेले नाहीये. चहा पिऊन बहुतांश लोकांची ॲसिडिटी वाढते. म्हणजे चहा पिण्यासाठी म्हणजे चंगळ करण्यासाठी आम्हाला दूध हवं आहे, ते काय आमची जीवनावश्यक वस्तू नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांना जोड धंदा करायचा आहे त्यांना काय करायचं आहे, त्यांना देशी गाईचा धंदा नाही करायचा आहे, त्यांना काय करायचं आहे, शॉर्टकट मनी पाहिजे. मग आम्ही ते कालवड तुम्ही आम्ही कसायला थेट विकतोय. म्हणजे घरामध्ये आपण कुत्रं मांजर पाळल्यानंतर त्याच्याशी आपलं भावनिक कनेक्शन होतं, पण त्या गाईसोबत होत नाही, कारण की तो धंदा आहे. गंदा आहे पर धंदा आहे, हे पोखरकरचं वाक्य, गंदा आहे पर धंदा आहे, हे बजरंग दलवाले धंदा करतात, धंदा आम्ही करतोय. अरे धंद्याला प्रोत्साहन तुम्ही देताय की झाल्याबरोबर या भाकड गाईंचं काय करायचं, त्यांना कत्तली खाण्याला आम्हाला द्यायचं आणि त्याला कत्तली खाटीसाठी आम्हाला पाठवायचं आहे, हा धंदा आहे. बजरंग दलवाले जे करतायत ते पेटाची लोक पण करतायत, पण पोखरकर सारखा व्यक्ती कधी पेटाच्या विरोधात म्हणजे कुत्रे मांजरा वाचवणाऱ्यांच्या विरोधात कधी स्ट्रे डॉग, आज एका कुत्र्याला एका कबड्डी प्लेअरने त्या उत्तर प्रदेशामध्ये वाचवलं, काय झालं, त्याला ते कुत्रं चावलं, तो रेबीजनी मेला. पण तरी सुद्धा रस्त्यावरच्या भटक्या कुत्र्यांसाठी आमच्या मनामध्ये सहानुभूती आहे, पण आमच्या मनामध्ये त्या लोकांसाठी सहानुभूती नाही. आणि दृष्टिकोनातून आम्ही काय केलंय की जर्सी गायींचं उत्पादन केलंय आणि त्यांची बछडे आम्ही जंगलात सोडून देतो बिबट्याला खाण्यासाठी. आता अलीकडे माझ्या इथे काही गोरक्षक येऊन गेले तेव्हा त्या आमच्या रस्त्यावरच दोन ब-, बछडे सोडलेले होते, आम्ही खूप प्रयत्न केला. आता तुम्ही म्हणाल की मग तुम्ही वागवा, हा पोखरकरही म्हणतो तुम्ही वागा. अरे काय आम्ही काय घरदार विकून करायचं का? धर्माच्यासाठी आमची जी तळमळ आहे देशी गोवंश वाचवण्यासाठी, ही तळमळच अख्खी चुकीची आहे आणि सगळ्याची जबाबदारी बजरंग दलवाल्यांनीच घ्यायची. अरे देशी गोवंश संशोधन केंद्र सुरू झाली पाहिजेत. आमचे पांडे म्हणून आमचे सहकारी आहेत, त्यांनी भाकड गायींचं सुद्धा नियोजन लावलेलं आहे, पण फक्त त्यांनी एकट्यांनी केलेलं चाल चालणार आहे का? पण भाकड गाई कोणत्या? देशी गोवंश. हा विषय खूप मोठा आहे, ह्या विषयावर खूप मोठा विचार झाला पाहिजे. हा भावनेचाही मुद्दा आहे आणि लोकांच्या विश्वासाचा. पंचगव्य चिकित्सा ही एक चिकित्सा पद्धत तुम्हाला मान्य नाही, तुम्ही आहात कोण रे? तुमचं आधुनिक वैद्यकीय विज्ञान तर उलट किती ठिकाणी उलट पडतंय. आधुनिक वैद्यकीय विज्ञानाच्या अंधश्रद्धेत जगणारे तुम्ही लोक आहात. त्याच्यावर बोलायला बसलो तर आता खूप काही आहे बोलायला. डॉक्टर हेगडेंसारखी लोक वारंवार सतत त्या विषयावर बोलत असतात की डायबिटीस सारखा आजार असो किंवा मग बॅट फार्मासारखी त्याच्यावर पुस्तकं आहेत किंवा खूप सारे लोकांनी आतापर्यंत या मेडिकल सायन्सला उघडं पाडण्याचा प्रयत्न केला आहे. पण असो, तो पण माझा मुद्दा नाही आहे. आयुर्वेदाला ज्या पद्धतीने क्रिटिसाइज केलं जातं त्याच पद्धतीने आधु-, आधुनिक वैद्यकीय विज्ञानाला सुद्धा क्रिटिसाइज केलं जाऊ शकतं, त्याची सुद्धा चिकित्सा होणं गरजेची आहे. विज्ञानाच्या नावाखाली तुम्ही हे जे थोपवलेलं आहे ए वन गाईचं दूध, विज्ञानाच्या नावाखाली तुम्ही हे जे थोपवलेलं आहे जर्सी गाई, विज्ञानाच्या नावाखाली तुम्ही हे जे बीफ खाणं आरोग्याला चांगलं असतं, ह्या ज्या सगळ्या गोष्टी थोपवलेल्या आहेत या गोष्टींची सुद्धा चिकित्सा झाली पाहिजे. हा एक खूप मोठा विषय आहे.
याच्यावर चर्चा होऊ शकते, याच्यावर चर्चासत्र होऊ शकतात, याच्यावर प्रत्येकजण आपलं मत मांडू शकते, पण तुम्ही ही भडवेगिरी थांबवली पाहिजे. हे पर्यावरणातले बदल हा जो सगळा समाज फेस करतोय, ती गोळ्या पाण्याची पातळी जी खालावती आहे, पर्यावरणामध्ये जो बदल होतो आहे, या सगळ्या गोष्टी ह्या चिंतनीय आहेत. याच्यामध्ये खूप जास्त संशोधन होण्याची गरज आहे आणि अशा पद्धतीच्या कत्तली, अशा पद्धतीची आधुनिकता, अशा पद्धतीची हरित क्रांती, अशा पद्धतीची श्वेतक्रांती, अशा पद्धतीची औद्योगिक क्रांती, या सगळ्या ज्या ह्या ज्या प्रगतीच्या नावाखाली होत असलेल्या गोष्टी आहेत, या सगळ्या गोष्टी या क्लायमेट चेंजला कारणीभूत आहेत. कोणीतरी पर्यावरणाचं, परंपरेचं, संस्कृतीचं संवर्धन करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या संवर्धन करणाऱ्यांना तुम्ही गुंड म्हणून संबोधताय आणि स्वतः धंदेवाईक, भौतिकवादी, चंगळवादी, जिभेचे चोचले पुरवणे, शरीराच्या इंद्रियांचे चोचले पुरवणे, त्या गोष्टीला तुम्ही म्हणताय की ही आधुनिकता आहे, धंदा झाला पाहिजे, व्यवसाय झाला पाहिजे, मग कोणालाही मारायला लागो, कोणालाही कापायला लागो, माझ्या ताटात काय येतं याच्याशी मला काही देणे घेणं नाही, हा दृष्टिकोन बाळगणारे लोक आज समाजाला प्रबोधनकाराच्या भूमिकेत येत आहेत, समाजा समाजाला दिशा देण्याच्या भूमिकेत येत आहेत. हेच तर कलियुग आहे ना. आणि हेच कारण आहे की यांच्या चॅनलला व्ह्यू सुद्धा, म्हणजे किती पडीक लोक आहेत, किती बेरोजगार लोक आहेत माझ्या देशामध्ये हे दिसून येतं. समाजाला योग्य दिशा देणारी लोक, त्यांना क्रिटिसाइज केलं जातं. परंपरा, प्रथा, संस्कृती, पर्यावरण याचं संवर्धन करणाऱ्या लोकांना घोडे लावले जातात. एक पुरावा द्यावा पोखरकरने, एक पुरावा द्यावा. जसं मी सांगितलं की काही नासकी कांदी असतात ते आम्हीच शोधतो आणि आम्हीच त्यांना घोडे लावतो. पण अख्खी गोरक्षक, अरे गोरक्षकांनी बिल्डिंगा बांधल्या असते रे तुमच्यासारख्या साल्यांना, तुमच्या घरावर तर धाडी पडायला पाहिजे. भिकेला लागाल तुम्ही, कुठून पैसा येतोय तुम्हाला, काय धंदे चालतात, काय करतोय तो ज्ञानेश महाराव, काय करतोय हा पोखरकर, काय करतोय कोकाटे, हा अरे तो अमोल मिटकरी तर तोंडाने सांगतोय की जेव्हा माझ्याकडे काही नव्हतं तेव्हा मला वरून पन्नास हजार रुपये यायचे महिन्याला आणि त्याच्यात मला, अरे तुम्हाला कुठून पैसा येतोय, तुम्ही कोणाचे बोलके पोपट आहात, तुम्हाला कोण नाचवते, तुम्ही कस कोणाची भाळ खाताय, कसल्या पद्धतीचे धंदे तुम्ही करताय, कसल्या पद्धतीची तुम्ही भडवेगिरी करताय, हे सगळ्या लोकांना माहिती आहे. हे आरोप तुम्ही गोरक्षकांवर नका लावू, हे आरोप तुम्ही बजरंग दलवर नका लावू. तर अशा पद्धतीची भाषा आणि अशा पद्धतीची हे बोलणारे हे वेडीच ठेचले पाहिजेत. अभिव्यक्तीच्या सत नाव अभिव्यक्ती ठेवायचं आणि काहीही बरळायचं, काहीही आरोप लावायचे. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की यांना प्रत्युत्तर देणाऱ्यांना आमच्या समाजामध्ये बहुसंख्यत्वाचा प्रस्थापितांना एवढा शाप भेटलेला आहे की बहुसंख्य कधीच एकत्र येऊ शकत नाही हिंदू. आम्ही वेगवेगळ्या विषयांवर भांडत राहू, आम्ही वेगवेगळ्या विषयांवर एकमेकाला जाब विचारलो, भाषेच्या नावावर, प्रांताच्या नावावर, अमक्याच्या नावावर, टमक्याच्या नावावर, पण अशा मुद्द्यांवर ज्या गायीला सर्व हिंदू समाज माता म्हणतो तिथं आम्हाला काही देणं घेणं नाही. आमच्या घरातल्या देवाबद्दल आम्हाला काही, आमच्या रामाबद्दल आम्हाला काही देणं घेणं नाही. अभिव्यक्तीच्या नावाखाली हे त्याच्यावर चिखलफेक करतील. मराठी अस्मिता आमची जागृत होते, पण आमच्यातला राम कधी जागृत होतो आणि अस्मिता कधी जागृत होते?
चार मराठी ग्रंथ वाचायचे म्हटले तेव्हा जागृत नाही होत आमची अस्मिता. आमची अस्मिता वरून आदेश आल्यानंतर जागृत होते, तोपर्यंत आमची अस्मिता पण झोपलेली असते शांत. तर त्याच्यामुळे आंधळ्यांच्या देशामध्ये आरशी विकण्याचं काम आणि टकल्यांना कंगवे विकण्याचं काम आम्ही करतो. हे काम जर तुम्हाला पटत असेल, तुम्हाला वाटत असेल की हे होत राहिलं पाहिजे, तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.